हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चकली तर करणार आहोत, पण त्याला भाजणी किंवा काहीही करण्याची गरज नाही. कुरकुरीत आणि थोडीशी तेलकट न होणारी, एका तासाच्या आत पटकन अशी करून होणारी आणि ज्याला कोणाला येतही नसेल चकली करता, जर आपल्याला म्हणजे फराळाचं येतही नसेल तर ते सुद्धा आपण पटकन त्यालासुद्धा पटकन जमेल अशी ही चकली आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण सुरुवातीला बारीक रवा घेतलेला आहे, जो रवा अगदी बारीक आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. तर आपण 1 वाटी रवा घेतला तर त्यासाठी इथे मी 2 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी 1 मोठा चमचा तीळ वापरलेले आहेत, ते टाकून घेऊया. इथे तीळ तुम्ही वर पिठात पीठ मळताना जरी टाकले तरीसुद्धा चालतात किंवा असे जरी टाकले ना तरीसुद्धा चालतात. आणि इथे मी 2 चम्मच चांगले मोठे असे 2 चम्मच जे आपण घरी लोणी असतं ते मी ती 2 चम्मच लोणी टाकलेलं आहे. इथे माझ्याकडे लोणी होतं त्यामुळे इथे मी 2 चम्मच छान असं लोणी वापरलेलं आहे. तुम्ही दुकानावर जे बटर भेटतं ते सुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे आपण जो रवा घेतलेला आहे तो या पाण्यामध्ये व्यवस्थित असा गुटळ्या न होऊ देता, पण जर झाल्यास तर त्या पूर्णपणे अशा मोडून घ्यायच्या आणि छान असं हे एकजीव करून आपण रवा आणि पाणी व्यवस्थित अशी उकड काढून घ्यायची. आता हे व्यवस्थित असं असं मिक्स करून घ्यायचं. थोड्याही गुठळ्या राहता कामा नये, कारण गुठळ्या राहिल्या तर जेव्हा आपण चकली करतो त्यातून मात्र व्यवस्थित अशी चकली येणार नाही आणि ती तुटणार. त्याच्यामुळे छान अशा गाठी पूर्णपणे मॅश करून घ्यायच्या. आता इथे आपण गॅस लो ठेवून छान 2 मिनटं अशी वाफ काढून घ्यायची. आता इथे मस्त आपण 2 मिनटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. तर हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान असं तळाला थोडंही चिकटलेलं नाही आहे. जो आपण पॅन वापरलेला आहे त्याला थोडंही असं चिटकलेलं नाही, पूर्ण असं सुट्टं झालेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. तर मी त्यासाठी इथे एक ताट घेतलेलं आहे, जो मोठ्या आकाराचं घ्यायचं जेणेकरून आपल्याला छान असं पीठ मळता येईल. तर इथे आपण जी उकड तयार केली होती ती काढून घेतलेली आहे. आता ही उकड थोडीशी थंड करून घ्यायची.
आता ही उकड
जी घेतलेली आहे आपण काढून ती थोडीशी अशी पसरवून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून ती थंड होईल. इथे मी ओवा घेतलेला आहे, तो छान हातावरती कुस्करून आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही आवडीनुसार लाल तिखट टाकायचं. मी इथे 1 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. ह्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला तिखट हवं असेल किंवा कमी तिखट हवं असेल तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता हे छान असं गरम आहे त्यामुळे चम्मचनेच असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं हाताने मळू शकतो. तर इथे आपण 2 वाट्या म्हणजे ज्या वाटीने आपण पहिल्यांदा माप घेतलं त्याच वाटीने सगळं जे मोजमाप आहे तेच त्याच वाटीने घ्यायचं. ज्या वाटीने मी इथे 1 वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने इथे मी 2 वाट्या, जसं पाणी आपण 2 वाटे वापरलं तसं इथे मी तांदळाचं पीठ 2 वाट्या वापरलेलं आहे. आता हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे, ते थोडं थोडं पाणी घालून म्हणजे खूप जास्त पाणी घालायचं नाही कारण पीठ पातळ किंवा पातळ होऊ शकतं. त्यामुळे काय करायचं, हाताला थोडं थोडं पाणी लागेल असं हाताला पाणी घ्यायचं आणि पीठ असं छान, खूप घट्टसर पण नाही पण आपण नेहमी जसं चकलीला पीठ करतो त्या पद्धतीने हे छान असं मळून घ्यायचं. तर इथे मी या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप असं घट्टसर पण नाही आहे आणि खूप असं सैल पण नाही. ह्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं जेणेकरून चकली जी आहे त्याला काटे व्यवस्थित येतात. आता त्या पिठातूनच थोडंसं पीठ बाजूला काढलेलं आहे आणि छान असं ते व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण जसं आपण थोडं पीठ व्यवस्थित मळतो तसं सगळं पीठ असं आपल्याला व्यवस्थित मळता येत नाही. त्यामुळे केव्हाही जरी आपण चकली करत असलो तरी थोडंसं पीठ बाजूला काढून व्यवस्थित असं मळून घ्यायचं. इथे मी साचा घेतलेला आहे ज्याला तेल लावून घ्यायचं आधी आणि त्याच्यामध्ये बसेल एवढं पीठ असं म्हणजे घट्ट आपण जे साचा भरतो ना तो व्यवस्थित असं दाबून भरायचा, कारण जेव्हा आपण साचा व्यवस्थित असा भरत नाही तेव्हा जेव्हा आपण चकली करतो तेव्हा ती तुटक तुटक होते आणि गॅस धरल्यामुळे काय होतं की चकली तुटते आणि केव्हा केव्हा साचा पण व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे तो पटकन निघतो. त्यामुळे व्यवस्थित असं साचा भरून घ्यायचा, त्यामुळे कुठेही त्याच्यात जागा शिल्लक असलेली नाही पाहिजे. त्यामुळे आता हे झाकण व्यवस्थित असं लावून घेऊया आपण. आता इथे माझ्याकडे बटर पेपर नाही, तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. इथे मी ताट घेतलेलं आहे जे पालथं ठेवलेलं आहे, तर तुम्हाला म्हणजे तेल वगैरे तूप असं याला काहीही लावलेलं नाही, त्यामुळे किंवा याची गरजसुद्धा नाही, कारण आपली जी चकली आपण करतो ती काही चिटकत नाही. त्यामुळे या पद्धतीने आपण अशी चकली पाडून घ्यायची आणि जे शेवटचा टोक असतो आतला जो तो असतो ना तो बारीक करून घ्यायचा आणि शेवटचा जो टोक असतो ना तो घट्ट असं तिथे चिटकवून द्यायचा, जेणेकरून तेलात टाकल्यावरती सुटणार नाही. आणि अशी ही चकली तुम्ही मी दाखवली जशी ती एका आपण जरी जागेवरती आपण वळली तरीसुद्धा ती बाजूला आपण सरकवू शकतो, त्यामुळे बटरची किंवा ते काही लावण्याची अशी गरज पडत नाही. आणि काटेसुद्धा छान आलेले आहेत आपल्या चकलीला, तुम्ही बघू शकता. फक्त शेवटचं टोक जे आहे ते व्यवस्थित असं घट्ट चिटकवून घ्यायचं.
आणि खूप चकली खूप मोठी किंवा छोटी करायची नाही, किंवा आपण घरी करतो तेव्हा 2 ते 3 आडे असतात त्या तिथपर्यंत केली तरी चालते. कारण जेव्हा आपण खूप मोठे जास्त अडे घ्यायला जातो, कारण ती जितकी आपण चकली छान अशी मोठी करतो ना ती दिसायला खूप सुंदर दिसते, पण ते तळताना मात्र पेशन्स ठेवून तळावं लागतं. कारण आपण खूप घाईघाईत तळलं ना की ती व्यवस्थित अशी तळली जात नाही आणि आतमध्ये पूर्ण असं कुरकुरीतपणा तिला येत नाही. त्यामुळे इथे 2 ते 3 येड्याची मी चकली केलेली आहे, त्यामुळे खूप जास्त असं तळण्यासाठी वेळसुद्धा लागत नाही. आता इथे चकली तळण्यासाठी मी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर इथे आपण एक एक करून तेलामध्ये चकली सोडून घेऊया. तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता चकली सोडलेली आहे की लगेच त्याला आपण पलटवायचं नाही. खालची बाजू जेव्हा व्यवस्थित अशी तळली जाते तेव्हा चकली अलगद वर येते, अशी वर तरंगते. त्यानंतर आपण ही चकली अशी सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायची.
तळून घ्यायची. दोन्ही साईडनी छान अशी.
इथे आपली चकली छान मस्त तळलेली आहे आणि चकली तळली की ती अलगद वर येते, त्यामुळे छान सोनेरी रंगावरती आपण ही चकली तळून घ्यायची. खूप असा डार्क ह्या चकलीला रंग येत नाही, कारण इथे आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यामुळे तर ह्या पद्धतीने सगळ्या चकल्या तयार करून घ्यायच्या. मी एकीकडे 2 ते 3 किंवा 4 अगदी त्या तळायला टाकते आणि दुसरीकडे चकली पाडून घेते. त्यामुळे 3 ते 4 चकल्या आपल्या तळून होईपर्यंत आपल्या इकडे दुसऱ्या बाजूला तयार करून होतात. त्यामुळे आपण जर एकटे करणार असू तर हीच पद्धत वापरायची, जेणेकरून छान अशा चकल्यासुद्धा व्यवस्थित तळल्या जातात आणि एकीकडे आपल्या बनवूनसुद्धा होतात. तर याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या तयार करून घेणार आहोत.
तर इथे ह्या सुद्धा चकल्या
छान अशा आपल्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही रंग बघू शकता, खूप मस्त दिसतो आहे आणि तीळ आणि ओवासुद्धा खूप छान असं दिसतो आहे त्याच्यावरती. तर इथे आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. नेहमी आपल्या चॅनलवरती साधी आणि सोपी रेसिपी असते. जर कोणाला चकलीची भाजणी जर करता येत नसेल तर त्यासाठी सुद्धा ही अगदी छान सोपी पद्धत आहे.
असते.
तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही अशाच साध्या आणि सोप्या फराळासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर इथे आपण बघणार आहोत की तुम्ही बघू शकता छान अशी अगदी खुसखुशीत होते आणि थोडीसुद्धा हाताला तुम्ही बघू शकता तेल थोडंही असं म्हणजे तेलकट अशी चकली झालेली नाही आहे, जरी यामध्ये आपण रवा वापरलेला असला आणि आतसुद्धा अशी पोकळ छान अशी झालेली आहे, त्यामुळे झालेली आहे.
कुरकुरीत.
असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल.